आज आमच्या गावामध्ये आमच्या मित्राच्या नाताचं जावळ आहे.
नाव सांगा.
नाव तर त्यांचं नाव आहे
भगवान शेवळे.
त्याचं घ्यावं लागेल ना अगोदर नाव. गणेश लिंबाजी शेवाळे. गणेश लिंबाजी शेवाळ्यांच्या नाताचं आज जावळ आहे. तर गणेश शेवाळे कुठे आहेत? हे बघा, हे गणेश शेवाळे. आणि गणेश शेवाळेचे भाऊ लहान कोणते आहेत? उठा उठा मालक. हा, हे बघा मनसे. आज आमच्या गावामध्ये कार्यक्रम आहे. भाजी कुणी बनवली?
शंकर.
आज भाजी बनवूनचे आचार्य बघा मेन. कुणी खाऊ अगर नाही खाऊ, शंकर पराड. आणि दुसरे एक मित्राने भाजी बनवली एक. उठा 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 उठा. अरे उठ बाबा, अरे उठ बाबा. कोण बी आला बाबा. हा, तर आज भाजी बनवली बघा. तुम्हाला कुठं मसाला पहिली भाजी आहे बघा. ही भाजी बघितली का? एक नंबर, एक नंबर. तरी बघा महाराज, खाते रहो. हे बघा, मसाला पण इथं आहे. आज बाळाचं जावळ आहे बघा. आणि आज फर्स्ट क्लास भाजी. टाका पाणी, टाका पाणी, सगळं पाणीच पाणी. जय रामजी की.